श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी भक्त हो, आज आपण नवरात्री निमित्त घटस्थापना कशी करायची, घट कसा स्थापन करायचा हे पाहणार आहोत. घटस्थापना करण्यासाठी सर्वप्रथम आपण गणेशाची स्थापना करून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक नागिनीचं विड्याचं पान ठेवलेलं आहे, त्याच्यावरती थोडीशी अक्षता आणि रुपयाचं नाणं आणि आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे. त्याला हळद कुंकू लावून घेऊन पुष्प अर्पण करून त्याची पूजा करायची आहे. इथे मी गणेशाची पूजा करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे दुर्गा मातेची मूर्तीची देखील पूजा केली आहे आणि आपल्याकडे जे टाकाचे देव असतात ते इथे मी मांडून त्यांची पूजा करून घेतलेली आहे. आता आपण घट आपल्याला घटासाठी जो गडू घेतला आहे त्या गडूला इथे मी लाल धागा बांधून घेतलेला आहे. गडूमध्ये पाणी ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला अक्षता, सुपारी, पैसा, पुष्प टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे नागिनीची म्हणजे विड्याची पाच पानं ठेवून त्याच्यावरती मी हा एक नारळ इथे ठेवून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला घटावरती ठेवण्यासाठी आपला हा कलश तयार झालेला आहे. घट बसवण्यासाठी इथे तामानामध्ये आपल्याला एक पत्रावळी घेऊन त्याच्यामध्ये माती टाकून घ्यायची आहे. इथे आपण पत्रावळीमध्ये माती टाकलेली आहे, त्याच्यावरती आपण जे पाच धान्य घेतलेत ते धान्य आपल्याला पेरायचे आहेत. उजवीकडून डावीकडे अशा पद्धतीने आपल्याला हे धान्य पेरून घ्यायचं आहे. धान्य टाकून झाल्यावर आपल्याला ते मातीने थोडे झाकून घ्यायचे आहेत. परत धान्य मातीने झाकून झाल्यावर आपल्याला त्याला पाण्याचा शिपडा देऊन घ्यायचा आहे. पूर्ण आपल्याला ते पाण्याने टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पूर्ण ओलावा मिळेल आणि ती माती पूर्ण ओली होईल. इथे आपले धान्य पेरून झालेले आहे, त्याच्यावरती आपण जो घट तयार केलेला तो घट इथे ठेवून घ्यायचा आहे. घटाला इथे मी हळदी कुंकवाची बोटं ओढून घेतलेली आहेत. तो घट याच्यावर ठेवून घ्यायचा, प्रॉपरली हलणार नाही असं व्यवस्थित ठेवून घ्यायचा. आपल्याला आता इथे घट स्थापना करायची आहे, तर घट मांडायच्या आधी आपल्याला इथे थोडेसे तांदळाचे दाणे ठेवून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण कोणत्याही देवांना किंवा कशालाही आसन तयार करतो तसेच हे एक घटाचे आसन आहे आणि त्याच्यावरती आपण जो घट तयार केला आहे तो घट आपल्याला इथे स्थापन करून घ्यायचा आहे.
पहिल्या दिवशी आपल्याला नागिनीच्या म्हणजे विड्याच्या पाच पानांची माळ घालायची आहे. ती माळ मी इथे घालून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. खण, नारळ, ओटी, फूल किंवा वेणी, गजरा काय असेल ते तुम्ही देवीला त्या तिची ओटी भरायची आहे. आणि आपल्याला इथे नवरात्रीमध्ये अखंड दिवा स्थापन करायचा आहे. हा अखंड दिवा कसा पेट प्रज्वलित करायचा, कसा लावायचा याचा व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. त्या पद्धतीने आपल्याला इथे नवरात्रीमध्ये नऊ दिवस हा अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा पद्धतीने आपली ही घटस्थापनेची पूजा पूर्ण झालेली आहे. आपल्याला या नऊ दिवसामध्ये देवीची मनोभावे पूजा करायची आहे. दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. दुर्गा सप्तशतीचे पाठ जर तुम्हाला करता येत नसतील तर त्याचा देखील मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही त्याचे श्रवण करू शकता. अशा पद्धतीने आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.